गुंजाळवाडी सावरगाव रस्त्यावर असलेल्या दरेकर मळा शिवारात अशोक विठ्ठल साहेब दरेकर यांच्या बंगल्यात रात्री दीडच्या सुमारास एका बिबट्याला शिकार दिसली. शिकार दिसताच बिबट्याचे डोळे चमकले व तो बंगल्याच्या कंपाऊंडवर उडी मारून झेप घेणार तोच अशोक दरेकर यांच्या तीन जांबाज कुत्र्यांनी बिबट्यावर प्रतिहल्ला चढवला. काळ्या, ढवळ्या आणि हल्क या तीन जिगरबाज कुत्र्यांनी एकत्रितपणे बिबट्याच्या डोळ्यात डोळे घालून त्याचा प्रतिकार केला. एकंदरीतच येथे आपली डाळ शिजणार नाही हे लक्षात घेऊन या बिबट महाशयांनी तेथून काढता पाय घेतला. स्वतः अशोक दरेकर हे रुग्णालयात ॲडमिट असताना या तीन सोबत्यांनी स्वतःबरोबरच आपल्या धन्याच्या घराचेही संरक्षण केले. बिबट समस्येने आता अक्राळ विक्राळ रूप धारण केलेले आहे. कालच गुरुवर्य रापसबनीस विद्यामंदिराजवळ ड्रोनने केलेल्या सर्वेक्षणात एकाच शेतात तीन बिबटे आढळून आले होते. तर परवा रात्री तनिष परदेशी या युवकावर नारायणगावात बिबट्याने हल्ला केला होता. तो नशिबाने वाचला असला तरी आता तालुक्यात कधीही काहीही घडू शकते. शासनाने लवकरात लवकर काहीतरी निर्णय घेणे निकडीचे बनले आहे.